Uddhav ठाकरेंच्या ताब्यातून Shiv Sena पक्ष व धनुष्यबाण चिन्ह हिसकावून घेतल्यानंतरही एकनाथ शिंदे अजून अस्वस्थ आहेत. सत्तावन्न आमदार, सात खासदार निवडून आणून खरी Shiv Sena आपलीच असल्याचं त्यांनी सिद्ध केलंय. मग तरीही त्यांना अजूनही उद्धव ठाकरेंच्या गटातून आमदार खासदार फोडून ते आपल्या पक्षात बळजबरीनं आणण्याची घाई का झाली आहे? आधीच शिवसेनेत मंत्रिपदांसाठी स्पर्धा असताना अजून आयात वाढवून शिंदे आपल्याच नेत्यांसाठी नवे स्पर्धक का उभे करत आहेत? की उद्धव ठाकरेंना पुरतं उद्ध्वस्त करण्याचा विडाच त्यांनी उचललाय, की भाजपनं त्यांना ऑपरेशन टायगरची सुपारी दिली आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. राज्याचे उद्योगमंत्री व शिंदे सेनेतील एक महत्त्वाचे नेते उदय सामंत यांनी अलीकडेच उद्धव सेनेतील नऊ पैकी सहा खासदार व काही आमदार शिंदेच्या शिवसेनेत येणार असल्याची घोषणा केली होती. त्यावेळी दिल्लीत संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. सामंत यांच्या या घोषणेनं राजकारणात एकच खळबळ उडाली. उद्धव सेनेच्या तळागाळातील कार्यकर्तेही अस्वस्थ झाले. ही अस्वस्थता दूर करण्यासाठी उद्धव सेनेच्या सर्व खासदारांना दिल्लीत एकत्र येत पत्रकार परिषद घेऊन आम्ही ठाकरेंना सोडून कुठेही जाणार नाही हे स्पष्ट करावं लागलं. या पत्रकार परिषदेत उद्धव सेनेचे नऊ पैकी आठ खासदार उपस्थित होते, तर नववे खासदार संजय दिना पाटील हेही खासदार संजय राऊत यांच्यासोबत एका कार्यक्रमात असल्याचं सांगण्यात आलं. एकूणच आमचा उरला सुरला पक्ष फुटणार नाही असं सांगण्याची धडपड उद्धव सेनेला करावी लागत आहे. असं असलं तरी उद्धव सेनेतून नेते शिंदे सेनेत जाणार नाहीत असंही नाहीये. कोकणातील एक नेते माजी आमदार राजन साळवी लवकरच शिंदेचं नेतृत्व स्वीकारणार असल्याची चर्चा सुरू आहे. मुळात आता उद्धव सेनेची अवस्था फारच दयनीय झाली आहे. शिंदेच्या बंडामुळे पक्ष फुटला, नंतर मुख्यमंत्री पदावर असताना शिंदेंनी अनेकांना आपल्याकडे खेचून आणलं. उरल्या सुरल्या पक्षाच्या बळावर Uddhav Thackeray लोकसभेत नेटानं लढले, त्यांना यशही आलं. नऊ खासदार निवडून आणण्यात त्यांना यश आलंय, पण Vidhan Sabha त मात्र त्यांचं पानिपत झालं. आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात त्यांचे सर्वात कमी वीस आमदार निवडून आले. दिवसेंदिवस नेते पक्ष सोडून जात असताना उद्धव सेना मात्र आपली भूमिका बदलायला तयार नाहीत. खासदार संजय राऊतांवर कोणाचंही वचक राहिलेला नाही, यामुळे उरलेले नेतेही नाराज आहेत. याच नाराजांना हेरून आपल्याकडे खेचण्याचं काम शिंदे सेनेनं सुरू केलंय. नेते कार्यकर्ते वाढले तर पक्ष मजबूत होतो, त्यासाठी शिंदेकडून होत असलेले प्रयत्न आगामी मनपा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आवश्यकच आहेत. पण उद्धव सेनेचे आमदार व खासदार फोडण्याचा प्रयत्न शिंदेंना का करावा लागतोय हा प्रश्न आहे. उद्या हे आमदार किंवा खासदार फोडले आणि ही संख्या दोन तृतीयांशांपेक्षा कमी असेल तर त्यांना राजीनामे द्यावे लागतील. शिंदे सेनेत जाण्यासाठी हे लोकप्रतिनिधी राजीनामे देतील का याविषयी शंकाच आहे.
मग तरीही हा खटाटोप कशासाठी? शिंदेमुळे भाजपला Shiv Sena फोडता आली, त्याचं बक्षीस म्हणून शिंदेंना अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देण्यात आलं. पण आता भाजपला शिंदेची फारशी गरज उरलेली नाही, कारण Ajit Pawar यांच्या रूपानं त्यांच्याकडे अजून एक मित्र पक्ष आहे. म्हणून भाजपनं शिंदेंना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पद नाकारलं, गृह मंत्रालय देण्याचाही नकार दिला. आता शिंदेंना राज्यात दुय्यम स्थान मिळत असल्याचं पावलोपावली जाणवू लागलंय. याचं कारण म्हणजे शिंदे बाहेर पडू शकत नाहीत आणि पडले तरी भाजपच्या सत्तेला फरक पडत नाही अशी परिस्थिती आहे. पण केंद्राच्या सत्तेत मात्र शिंदेच्या सात खासदारांची भाजपला गरज आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप स्वबळावर सत्तेवर येऊ शकला नाही, त्यामुळे त्यांना चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार या दोन मोठ्या पक्षांच्या कुबड्या घ्याव्या लागल्या. आजपर्यंत इतिहास पाहता नायडू व नितीश हे दोघेही फार काळ साथ देण्याइतपत विश्वासपात्र नाहीत हे मोदीही ओळखून आहेत. म्हणूनच त्यांच्या दृष्टीनं एनडीएत भाजपनंतर तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष असलेल्या शिंदे सेना हा पक्ष केंद्रात महत्वाचा आहे. सध्या शिंदे सेनेचे सातच खासदार असल्यानं त्यांना मोदी मंत्रिमंडळात एक मंत्रिपद मिळालं आहे. पण जर उद्या उद्धव ठाकरेंचे सहा खासदार आपल्याकडे आले तर आपली केंद्रात ताकद वाढेल, अजून एखाद दुसरं मंत्रिपद घेता येऊ शकेल अशी शिंदेची रणनीती आहे. केंद्रातील मदतीसाठी राज्यातही भाजप आपल्याला सन्मानानं वागवेल अशी शिंदेंना आशा आहे. म्हणूनच उद्धव ठाकरेंचे सहा खासदार फोडण्यासाठी शिंदेकडून प्रयत्न केले जात आहेत. राज्यात मात्र भाजप शिंदेंवर अवलंबून नाही, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विधानसभेत बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस आमदार लागतात. भाजपचे स्वतःचेच एकशे बत्तीस व पाच अपक्ष असे त्यांच्याकडे एकशे सदोतीस आमदारांचं पाठबळ आहे. म्हणजे एकटा भाजप बहुमतापासून फक्त आठ आमदार दूर आहे. शिंदे सेनेच्या पक्षात पाठवून भाजपनं आपले आठ ते दहा आमदार धनुष्यबाण चिन्हावर निवडून आणलेले आहेत. ते शिंदेपेक्षा भाजपशी जास्त निष्ठावान आहेत. तसंच अजित पवारांच्या एक्केचाळीस आमदारांचाही भाजपला बिनशर्त पाठिंबा आहे. त्यामुळे उद्या शिंदेंनी फडणवीस सरकारचा पाठिंबा काढला तरी भाजपला फरक पडत नाही. म्हणून इथं आता शिंदेंना किंमत राहिलेली नाहीये. या परिस्थितीमध्ये आपलं विधानसभेत संख्याबळ वाढवण्यासाठी व फडणवीस सरकारमध्येही महत्त्व वाढवून घेण्यासाठी शिंदे ठाकरेंकडील वीस पैकी काही आमदार आपल्याकडे ओढून आणण्याच्या तयारीत आहेत. तिसरा मुद्दा असा की ठाकरेंसोबत बंड करून शिंदेंनी Shiv Sena पक्ष ताब्यात घेतला. अनेक नेते सत्तेच्या आमिषानं त्यांच्यासोबत आले तरी तळागाळातील शिवसैनिक अजूनही ठाकरेंसोबतच आहे. विधानसभेत राज्यभर धुळधाळ झाली तरी ठाकरेंना मुंबईचे यश मिळालं, त्यावरून मूळ शिवसैनिक अजूनही त्यांच्यासोबत असल्याचं सिद्ध झालंय. हा वर्ग सोबत आणल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिंदे सेनेला यश मिळणार नाही आणि मनपा जिल्हा परिषद निवडणुकीत यश मिळालं तरच भाजप आपल्याला विचारेल, अन्यथा त्यांच्या नजरेतही आपलं महत्त्व कमी होईल याची एकनाथ शिंदेंना खात्री आहे. या सर्व कारणांमुळेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला अजूनही उद्धव सेनेच्या पक्षातून बळ हवंय. एकूणच उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा चंगच शिंदेंनी बांधलेला दिसून येतोय की भाजपनंच त्यांना तशी सुपारी दिली आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमधून जरूर सांगा.